फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत की बी एम सीमध्ये दहावी आणि पदवी प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असावी अशी जी अट घातली होती ती अट रद्द झालेली आहे. मग आता नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होतील, कोणी फॉर्म भरायचे आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी जो काही छोटासा प्रयत्न केला होता, सर्वप्रथम मी बी एम सीमध्ये गेलो होतो, प्रयत्न केला, अधिकाऱ्यांशी भेटलो, बोललो, हे मी लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं पण होतं. त्यानंतर वेगवेगळ्या लोकांनीसुद्धा प्रयत्न केला आणि खरा प्रयत्न सर्वात शेवटी कोणाचा झाला असेल तर माननीय देवेंद्र फडणवीस यांचा. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे मी जाहीर आभार मानतो, कारण त्यांनी आयुक्तांना आदेश दिले की ही अट रद्द करा. आणि सर्वांना माहीत आहे की सर्वात पॉवरफुल नेता कोण असेल सध्या महाराष्ट्रामध्ये तर देवेंद्र फडणवीस. त्यांचा आदेश हा सर्व शासकीय अधिकाऱ्यांना मानावाच लागतो, नाहीतर त्या अधिकाऱ्यांचं काय होतं ते अधिकाऱ्यांना माहिती आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचे जाहीर परत एकदा आभार. आता आपण सर्व माहिती व्यवस्थित पाहूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. मी केलेला प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर. जर तुम्हाला बी एम सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, म्हणजे जो काही आपला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसार सर्व माहिती व्यवस्थित दिलेली आहे. फक्त चालू घडामोडी यामध्ये नाही, हे पण लक्षात असू द्या. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेने जे प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे त्यामधीलच ही माहिती मी तुम्हाला देत आहे. तर या ठिकाणी पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द. म्हणजे इथं स्पष्ट दिले, प्रथम प्रयत्नात ही अट रद्द. याचा अर्थ काय की दहावी आणि पदवीला एकाच प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची जी अट होती ती रद्द झालेली आहे. आता तुम्ही कितीही प्रयत्नात दहावी आणि पदवी उत्तीर्ण झालेला असाल तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. कधी भरायचे फॉर्म? तर सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार. म्हणजे पंधरा दिवसांमध्ये परत नवीन जाहिरात येणार आहे आणि मग नव्यानं ते अर्ज भरायचे आहेत. आता नव्यानं याचा अर्थ ज्यांनी अगोदर अर्ज केलेले आहेत त्यांना नव्यानं करायचे नाहीत बरं का. ज्यांनी आत्ता अर्ज केलेले आहेत नऊ नऊ सप्टेंबरपर्यंत त्यांना काही अडचण नाही. ज्यांना प्रथम प्रयत्नाच्या अटीमुळं अर्ज करता आले नाही त्यांना आता परत अर्ज करता येणार आहेत आणि त्यांच्याशिवाय इतरही कुणाचे अर्ज करायचे राहिले असतील तर ते अर्ज करू शकतात. फक्त ज्यांनी आत्ता अर्ज केलेले आहेत त्यांनी परत अर्ज करू नका, ज्यांनी केले नाहीत त्यांनीच फक्त परत अर्ज करायचे आहेत. पुढे पहा, सध्या अर्ज केल्या केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील. विविध स्तरावरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा निर्णय झालेला आहे. पुढे पहा, त्याचबरोबर सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यकारी सहाय्यक पद भरतीची जाहिरात नव्याने आणि लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या पंधरा दिवसांच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत दाह्य ग्राह्य धरले जाणार आहेत. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. तर अतिशय आनंदाची अशी बातमी आहे मित्रांनो. याच्या आधी मी जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेवकच्या संदर्भात प्रयत्न केला होता, त्यालाही मला यश आलं आणि बी एम सीमध्ये प्रथम प्रयत्नाची अट रद्द करण्यासाठी प्रयत्न केला, त्यालाही यश आलं. तर आता पहा, या ठिकाणी स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सीसाठी लिपिक कार्यकारी सहाय्यक प्रश्नपत्रिका संच प्रसिद्ध केलेला आहे आणि याच्यामध्ये ती ही परीक्षा आपली टी सी एसमार्फत घेतली जाणार आहे. तर टी सी एसनं वेगवेगळ्या विभागामध्ये लिपिक पदासाठी जे अर्ज के म्हणजे परीक्षा घेतलेले आहेत, तर ते टी सी एसनं ॲक्च्युअलमध्ये लिपिकचे घेतलेले बेचाळीस पेपर या पुस्तकामध्ये दिलेले आहेत आणि हे पुस्तक महाराष्ट्रातील सर्व पुस्तकांच्या दुकानामध्ये उपलब्ध आहे. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लिपिक टी सी एस प्रश्नपत्रिका संच बेचाळीस प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील सर्व पुस्तकांच्या दुकानावर हे पुस्तक उपलब्ध आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. धन्यवाद.